उद्या तो प्रत्येक जण मरणार जो आज शांत आहे. कोणी गोळीने मरणार, कुणी भुकेने मरणार, तर कुणी धक्के खाऊन मरणार. बिहारमध्ये 10,000 घेऊन मत विकणाऱ्या बांडगुळांनो, बॅगा भरा आणि निघा परदेशामध्ये. गुजरातला निघा, दिल्लीला निघा, महाराष्ट्रामध्ये या आणि आमच्या बोकांडी बसा. अरे, तुम्हाला विकास नको असेल, तुम्हाला तुमचं मत विकायचं असेल, तर तुम्ही आयुष्यभर असेच मरणार. तुम्ही कुठं गोळीने मरणार, तुम्ही कुठं ट्रेनमध्ये धक्के खाऊन मरणार, तर कुठं भुकीने मरणार. कारण की तुम्हाला फक्त आणि फक्त चंद थोड्याशा पैशांसाठी स्वतःला विकायचंय. आणि महाराष्ट्रातील जनतेला मला प्रश्न विचारायचा आहे, बिहारमध्ये किती मराठी आमदार झाले? झाला एक तरी? भैया दिसला की हिंदीमध्ये बोलणाऱ्यांनो, भैया दिसला की भैयासारखे वागणाऱ्यांनो, आता जावा ना बिहारमध्ये. तुम्ही विकासाला मत दिलंय, तुम्ही बिहारमध्ये विकासाचं सरकार निवडून आणलंय, मग तुम्हाला आमच्याकडे यायची काय गरज लागते? बोललेलं टोचेल हो तुम्हाला, 100% टोचेल, पण हीच वस्तुस्थिती आहे. या भिकारचोट राजकारण्यांनी ज्यांच्या मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्यात, ज्यांचे लागे बांधे उद्योजकांसोबत आहेत, त्यांना फ्रीमध्ये कमी किमतीवाली लेबर हवी आहे, म्हणून त्यांना राज्य विकसित होऊन द्यायचे नाहीत. जर तिथं विकास झाला तर लोंढे कसे दुसऱ्या राज्यामध्ये जातील? फ्रीमध्ये कमी पैशामध्ये लेबर कसं भेटेल? हा, कसं भेटेल? म्हणून मग तुम्हाला फ्री देणारच ना. 200 रुपये महिन्याने तुम्ही तुमचं मत विकलंय, ह्याचा विचार कायम करा आणि बॅगा उचला, ट्रेनमध्ये बसा, धक्के खा, अगदी ट्रेनच्या संडासमध्ये पण बसा आणि निघा. तुमची वेळ झालीये, इलेक्शन संपलेलं आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही एक दिवस मरणार, तुम्ही शांत आहेत म्हणून मरणार.